हाय, गुड मॉर्निंग. कसे तुम्ही? बरे आहेत ना? हे बघा, मम्मा गेलते आज बाजारात. म्हणजे आज बुधवारचा आमच्या गावचा बाजार आहे.
बुधवार बाजार.
बुधवार बाजार आहे, तर गेलते. तर बघ, आपलं भाज्या आणल्यात, फळभाज्या, पालेभाज्या सगळेच आणल्यात. चला दाखवते तुम्हाला. पहिलं तर मिरच्याचं दर्शन घ्या.
ना ना ना.
मिरच्या बघा ना कसला भारी आहेत.
हे कांदा पळायला लागला.
हे बघा मिरच्या, हे बघा मिरच्या आणल्यात, दाखवते. कांदा आणले आणि हे बघा टोमॅटो आणल्यात, मस्त आणल्यात कच्च्या कच्च्या, म्हणजे जास्त दिवस टिकायला फ्रीजमध्ये ठेवले की व्यवस्थित राहतात ना. आणि कांदा पात दाखव मम्मा.
ते ना काय करतात, गड्डी काढतात आणि असं
हां, काल तर कांदा पाताच्या शेतात गेलते बरं का मी, नाही घेतले.
मटकी, भेंडी.
अगं मटकी, आठवडा बाजार आहे. हरभरा डाळ पण आणला थोडंसं.
हे पण वतू का पाहिजे?
कारलं बघा, वत खाली.
ना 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 ना.
बघा शापूची भाजी बघा,
हा.
15 का 20 रुपयालाच आहे.
ही पण गड्डी काढलेली.
शापूची भाजी बघा कशी मस्त हिरवीगार आहे.
बघा इथं बघा केवढीशी.
आणि बघा ही मेथीची भाजी तर बघा ना केवढीशी आहे बघा ना, पण गुलाबी पानाची आहेत बरं का, गावरान. बघा गावाकडची भाजी ऑफकोर्स, पण गावरानच आहे, चवदार असते. आणि ही कोथिंबीर बघा, केवढीशी कोथिंबीर बघा, कशी कोथिंबीर भेटते गावाकडं. आणि गवार हे बघा, गवार भेंडी मिक्स झाल्यात. आणि कारलं, सफेद कारलं भेटतं इकडं, हिरवं पण भेटतं. मेथीच्या गड्ड्या दोन आणल्या.
पण जास्ती पांढरं.
हां, हे बघा भाजी छान आहे ना.
भाजी केली ना छान होती, पण गड्डी बघा ते केवढीशी देतात.
आणि मेन म्हणजे मेन कोणती भाजी दाखवायची बघा, हरभऱ्याची भाजी. कोणाकोणाला खायची हरभऱ्याची भाजी मला कमेंटमध्ये सांगा, मी तुमच्यासाठी आणते. बघा इकडं कसं तोडतात बारीक बारीक बारीक, बघा असे तोडतात बारीक. तसं आपल्या पुण्यात काय करतात माहिती आहे का, लय मोठं तोडतात देठ. इथं बारीक बारीक असे एवढी एवढीशी रोपं असतं ना बारीक, एकदम एवढीशी बारीक, तवा ना असे तोडतात, फक्त समोरचं समोरचं तोडून आणतात. हे बघा मम्मा पण दाखवते. तर आज मी खूप म्हणजे खूप दिवसांनी, म्हणजे खूप वर्षांनीच म्हणा, तर हरभऱ्याची भाजी खाणार आहे ऑलमोस्ट. याची रेसिपी पण मी दाखवेल टाईम भेटला तर.
मटकी
हा, तर एवढं झालेलं आहे. पण बाकीचं काय थोडंफार सामान आणलेलं आहे, ते
काट्या.
कात्या वगैरे. ते बघा, एवढं बाजारात जाऊन आणलं दिदूनी आणि मोठ्या दिदूनी. मेथीची भाजी तर लईच भारी वाटते. या मित्रांनो फराळ खायला. करंजा अजून घ्यायला लागले मी शंकरपाळ्या. तर या फराळ करायला बघा, एवढं फराळ मी खाणार. हे बघा, एवढा फराळ आता मी खाणार, तुम्ही पण या खायला. सकाळचा नाश्ता बघा माझा एवढा मोठा, बघा मी खाणार आहे.
ಶೇಂಗಾದ ಬೀಜ ಹುರಿದು ಕಡ್ತಾ ಮಕ್ಕು.
हे बघा, <laughs> मस्त झाला. तर शंकरपाळ्या पण भारी झालं, म्हणजे सगळाच फराळ भारी झाला.
ಬಟ್ಟೆ ತಕೊಂಡ್ ಹೋಗೇವಿ.
एवढं लसूण मावशीच्या घरात आणलं, ते टांगलेलं होते ना लसूण, त्यातलं घेतलं, आता तोडलं, ते फेकायला गेले हवी कचरा. हे बघा.
बघा आता सकाळ सकाळी मावशीने काय केलं, फोडणीचा भात गरम गरम, त्याच्यासोबत नूडल्स घेतलेत तोंडी लावायला. या तुम्ही पण जेवायला.
हे बघा भाकर चालले, बघा करत कशा पातळ भाकरी होतात. गॅसवरच चालले टाकायचं आता. हे बघा चांगले झाले. हे बघा मिरच्या भाजून घ्यायला लागलो. मिरच्या, लसूण आणि जिरा टाकून मस्त कुटून घ्यायचंय, ग्लासमध्ये घेते. थोडं मस्तपैकी कुट्टा लागल्या आता मी. तर चालले आवीचं, किडे असतात ना हरभऱ्याच्या भाजीत, हा एका चेकिंग चालले आणि माझं हे चालले कुटायचं. आता बारीक कुटते मी. एवढंच टाकायचं भाजीमध्ये, फक्त हिरव्या मिरच्या, लसूण आणि जिरं आणि शेंगदाण्याचं कूट टाकायचं आणि मीठ तर टाकावंच लागतं ना. हे बघा मस्तपैकी ते कुटल्याला तेलात टाकलेलं आहे. आता ह्याच्यात भाजी टाकायची आहे. वासले भारी सुटलं मस्तपैकी. थोडं काढावं याच्यात मीठ टाकून खाते मी, लय भारी लागतं. थोडं मी माझ्यासाठी काढून घेते. हे बघा भाजी टाकायला लागले आम्ही. हिरवीगार मस्त भाजी आहे. मीठ टाकायचं ह्याच्या आतमध्ये थोडंसं आणि <coughs> शेंगदाण्याचं कूट, शेंगदाण्याचं कूट टाकलं. मस्तपैकी परतून घ्यायचं.
भाजी जास्त झाली आहे, होती ती शिजली ना बारीक होती. हे बघा एवढा फराळ आता मी खाणार, तुम्ही पण या खायला. सकाळचा नाश्ता बघा माझा एवढा मोठा, बघा मी खाणार आहे.
ಶೇಂಗಾದ ಬೀಜ ಹುರಿದು ಕಡ್ತಾ ಮಕ್ಕು.
हे बघा <laughs> मस्त झाला. आणि शंकरपाळ्या पण भारी झालं, म्हणजे सगळाच फराळ भारी झाला.
ಸರಿ ಸರಿ.
या मित्रांनो फराळ खायला. करंजा अजून घ्यायला लागले मी शंकरपाळ्या. तर या फराळ करायला बघा एवढं फराळ मी खाणार. शिजली आपली भाजी. हे बघा ते त्याचं चाललंय भांडे घासायचं. मम्मा इकडे बघ ग जरा, भांडे घासते तर. मी थोडीशी भाजी आणि भाकर दाखवते नैवेद्य म्हणून.
ಜೈನ್
बघा
ಏ ಅಪ್ಪ.
आव बघा मम्मीला नैवेद्य दाखवला. मम्मीला लय आवडायची भाजी.
बारीक बारीक करते मम्मी.
चिमणीला देते टाकून.
ನಾನು ಇಡು ನಾ ಚೆತ್ತ
चिमणी आली बघा खाल्ली,
मावशी आता सावसुरदू बंदी होगी 400 रुपये भेटतात आता.
गेली उडून.
त्याचं सार आणि हरभऱ्याची भाजी. तर मी फायनली जेवण करायला बसले. तर माझा आवडीची भाजी आहे बघा, आवडीची भाजी मस्तपैकी खाते. या जेवण करायला.
कांद्याचं पात घेतली का?
एक नंबर. थोडीशी तोंडी लावायला घे कांदा पात. तर जेवण करते मी. चला तर बाय.
ಮುಟ್ಟಿ ತೆಗೀರಿ.
बघा तिथं कुठं जेवत्या.
खाटावर.
ए तिथं
काय
काय घेऊन आले?
लिंबू.
लिंबू दाखव जरा, मोठे मोठे बघून आणायचे होते की. हे बघा मम्माने काय आणले, झाडाचे लिंबू तोडून आणले. फ्रीजमध्ये ठेवा. मस्त वास येते. बाळा एक लिंबूचं सरबत करून टाक.
हे करते.
हा कर. छान दादाला खपा.
ಅಂಗಡಿಗೆ
हा <laughs>
ತಂಗಿ.
ನಾ ಒಳಗೆ ಹೋಗಿಲ್ಲ. आल्याला खायला बस.
पाणी आहे का फ्रीजमध्ये बघ. बघा तर मम्मी काय खाते ऊस. मला पण दे ना.
हा सोड. मस्त गोऱ्या.